The Daily Update News.
विदर्भाच्या हृदयात शेतकऱ्यांच्या आशांना गळा! तिळाच्या प्रक्षेत्रावर उगवली निष्काळजीपणाची गवीट्स. कृषी विज्ञान केंद्र यवतमाळच्या संशोधनातील फसवणूक उघडकीस. कृषी विज्ञान केंद्र यवतमाळच्या प्रक्षेत्रावर उन्हाळी तिळाची लागवड करण्यात आली आहे. उन्हाळी तिळाचे पीक एकूण चार महिन्यांचे असते. साधारणतः डिसेंबर अखेरीस किंवा जानेवारीच्या सुरुवातीला या पिकाची लागवड केली जाते. हा प्रात्यक्षिक प्लॉट वाघापूर बायपास अर्थात रिंग रोड शेजारी आहे. एकूण एक एकर क्षेत्रावर तिळाची लागवड करण्यात आली आहे. दिनांक सव्वीस एप्रिल शनिवार रोजी कृषी अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाठे व शेतकरी नेते कॉम्रेड सचिन मनवर यांनी या प्लॉटची पाहणी केली. दरम्यान असे दिसून आले की प्लॉट सध्या फुलोऱ्यात आहे, मात्र त्यावर कुठल्याही प्रकारचे खत, पाणी व्यवस्थापन, तण नियंत्रण किंवा कीटकनाशक वापरले गेलेले नाही. म्हणजेच व्यवस्थापन पूर्णपणे शून्यावर आहे. इतक्या दयनीय अवस्थेत आज कृषी विज्ञान केंद्राचं हे प्रात्यक्षिक उभं आहे. कृषी विज्ञान केंद्र हे भारतीय कृषी अनुसंधान संस्था, नवी दिल्ली यांच्या अखत्यारीत काम करतं. भारतीय कृषी अनुसंधान संस्था ही देशातील कृषी संशोधन क्षेत्रातील सर्वोच्च संस्था मानली जाते. विशेष म्हणजे देशातील पहिले कृषी विज्ञान केंद्र एकोणवीसशे चौऱ्याहत्तर मध्ये स्थापन झाले होते. विदर्भातील पहिले कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा, जिल्हा वर्धा येथे स्थापन झाले होते. विदर्भातील कृषी विज्ञान केंद्रांचा कारभार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो.
राम राम शेतकरी बंधूंनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. आम्ही आज या ठिकाणी, मी प्राध्यापक पंढरी पाठे, माझ्यासोबत माझे सहकारी शेतकरी नेते कॉम्रेड सचिन मनवर आहे. आम्ही ज्या प्लॉटवरती आहोत तो प्लॉट आहे तिळाचा आणि हा प्लॉट आहे कृषी संशोधन केंद्र यवतमाळ, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांचा. या प्लॉटवरती आम्ही आलोय आणि हा प्लॉट आहे तिळाचा. तीळ ज्याला आपण सिसामा मंडिकम असं म्हणतो इंग्रजीमध्ये आणि पेडाली अशी याची फॅमिली येते. एकूण चार महिन्याचं हे पीक आहे. या चार महिन्याच्या पिकामध्ये जर तिळामध्ये जर आपण एकंदर विचार केला तर तिळामध्ये तेलाचं प्रमाण असते बावन्न टक्के, तेलाचं प्रमाण असते बावन्न टक्के. आणि कृषी विज्ञान केंद्र जी आहेत, जी काम करतात विदर्भात प्रामुख्याने, ही भारतीय कृषी अनुसंधान संस्था नवी दिल्ली अंतर्गत कार्यरत असतात. प्रामुख्याने जर आपण एकंदर विदर्भाचा विचार केला तर विदर्भात जी कृषी विज्ञान केंद्रे आहेत ती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांना संलग्नित आहेत. विदर्भातलं पहिलं कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा, जिल्हा वर्धा या ठिकाणी स्थापन करण्यात आलं होतं. देशातलं पहिलं कृषी विज्ञान केंद्र एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पॉंडेचेरी या ठिकाणी स्थापन करण्यात आलं होतं. कृषी विज्ञान केंद्राचा नेमका फरकच काय? कृषी संशोधन करून त्याचा विस्तार करणे आणि शेतकऱ्यांपर्यंत हवी ती माहिती योग्यरित्या पोहोचवणे, पाठवणे, संशोधन केलेल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणे, बरोबर आहे. आणि विदर्भातलं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला एकोणीसशे एकोणसत्तर साली स्थापन झालं. याच्यात स्थापन करण्यात मोठा वाटा विदर्भाच्या एका नेत्याचा आहे, त्यांचं नाव वसंतराव नाईक आहे. पण आपण रिसेंटली जर आपण या प्लॉटची कंडिशन पाहिली, या तिळाच्या प्लॉटची, हा फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये सध्या उभा आहे, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये सध्या हा प्लॉट उभा आहे आपल्या या ठिकाणी. जर आपण ही कंडिशन पाहिली तर वीड मॅनेजमेंट नाही आहे.
कुठल्याही प्रकारचं तण व्यवस्थापन नाही, कुठल्या प्रकारचं खत व्यवस्थापन नाही, कुठल्या प्रकारचं पाणी व्यवस्थापन या ठिकाणी नाहीये. कृषी विज्ञान केंद्रांना भरपूर मोठा निधी केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून दरवर्षी येतो. हे लोक गावभर सल्ले देण्याचं काम शेतकऱ्यांना करत असतात, पण यांच्या प्लॉटवरती जर आपण आलो, पाहिलं तर आपल्याला दिसेल कुठल्याही प्रकारची प्लॉटची व्यवस्था नाही. जवळपास एक ते दोन एकर प्रक्षेत्रावरती तिळाची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तीळ हे तेलवर्गीय पिकांमधलं अत्यंत महागडं असं पीक आहे. विदर्भातल्या चांगल्या जमिनीमध्ये याची लागवड जर केली तर अधिक उत्पन्न होतं, असं यांचंच म्हणणं येतं, आमचं नाही. पण यांच्या प्लॉटवरती आता या कॉलेजला, या प्रिमायसेसच्या एरियामध्ये बघा, हे प्रिमायसेस आहे, कृषी विज्ञान केंद्र आणि संशोधन केंद्राचा हा सगळा प्रिमायसेसचा एरिया आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे जमीन आहे आणि बाजूला दोन कॉलेज आहेत, एक बीटेक ॲग्रिकल्चर आहे आणि फुटेक ॲग्रिकल्चर आहे. या दोन कॉलेजेसमध्ये जे विद्यार्थी येतात किंवा बाकीचे प्रायव्हेट ॲग्रिकल्चर कॉलेज आहेत, हे फील्डवरती जेव्हा व्हिजिट देतात त्यांना काय शिकायचं इथून?
ढेकळं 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 शिकाय, ढेकळं विद्यार्थ्यांना ते ते आजचा देश कृषी प्रदान करणार आहे.
ढेकळं, हे ढेकळं शिकायचे का? हं? म्हणजे यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत आम्हाला कृषीची?
यामुळे कृषी प्रधान देश होणार आहे.
म्हणजे यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये जे आत्महत्या होतात त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? हे लोक आहेत ना. चला चला गलगट्ट पगार खायची, हा एसीच्या रूममध्ये बसायचं आणि शेतकऱ्यांना ज्ञानाचे धडे द्यायचे कुठल्या बेसवरती? हो, मी पण एम एस सी ॲग्रिकल्चर आहे, लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, यांच्याकडनं होत नसेल तर यांनी हा कॉन्ट्रॅक्ट सोडून द्यावा, यांच्याकडनं होत नसेल तर यांनी नोकऱ्या सोडून द्याव्यात. शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या लोकांनी करू नये, हीच एवढी मोठी प्रचंड मागणी या माध्यमातून आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा या लोकांचा आहे. डॉक्टर पी डी किवी यांना पैसे देते, I C A R यांना पैसे देते. एक ऑथेंटिक टेक्निकल भाषा बोलतोय मी. शेतकऱ्यांचा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. अरे कुठल्या बेसवरती, कुठल्या बेसवरती काय बेनिफिट होणार आहे शेतकऱ्यांचं? निव्वळ चिवत्यागिरी या लोकांनी या ठिकाणी लावलेली आहे. मायबाप सर्व शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की या लोकांकडनं काहीच अपेक्षा ठेवू नका. टेक्निकली, प्रॅक्टिकली जगाच्या पाठीवर सर्वाधिक ज्ञानी फक्त शेतकरी असतो, बाकी कोणीच नसतं. यांना काही येत नाही, यांना काही समजत नाही. निव्वळ लपवालपीचे धंदे करण्याचं काम कृषी विज्ञान केंद्र, कृषी संशोधन केंद्र यवतमाळमध्ये करताना आपल्याला दिसतंय. मी या ठिकाणी कॉम्रेड सचिन मनवर यांच्या माध्यमातून, सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो.
केव्हीकेचा जाहीर निषेध असो, निषेध असो.
केविकेचा जाहीर निषेध असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.